जेलमध्ये राडा, कराडच्या हत्येचा कट. बीडच्या आकाला कुणाचा चोप? कराड मारहाणीची इनसाइड स्टोरी. सरपंच संतोष देशमुख हत्येचा मास्टरमाइंड walmik karad आणि सुदर्शन घुलेवर बीडच्या कारागृहात हल्ला झाल्याची माहिती समोर आली आहे. जेलमधील बापू आंधळे हत्या प्रकरणातील आरोपी महादेव गित्ते आणि अक्षय आठवलेनं कराड आणि घुलेला मारहाण केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. बीडच्या कारागृहात नेमकं काय घडलं पाहूयात. सकाळी 10:30 ते 11 मध्ये नाश्त्यासाठी सगळे कैदी एकत्र आले. महादेव गित्ते आणि अक्षय आठवले कराडच्या अंगावर धावून गेले. कराडवर हल्ला झाल्यानं घुले मध्ये पडला. गित्ते आणि आठवलेनं कराडच्या दोन कानशिलात लगावल्या. कराडनं खोट्या केसमध्ये अडकवल्याच्या रागातून ही मारहाण करण्यात आली. कराड आणि घुलेवरचा हल्ला टोळी युद्धातून झाल्याचं सुरेश धसांनी म्हटलंय. तर या प्रकरणी कारवाईची मागणी अंजली दमानिया यांनी केली आहे.
महादेव गित्ते आरोपी, मला वाटतं त्यांनी फेसबुक, व्हॉट्सअप पोस्ट टाकल्या होत्या, परंतु आतमध्ये गेल्याच्या नंतर हे हाणामाऱ्या आज झालेल्या आहेत. बीडच्या जेलमध्ये काही बी होऊ शकतं ना. बीडच्या जेलमध्ये माझी तर माहिती अशी आहे की या आकांना स्वतंत्र जेवण सुद्धा पुरवठा होतोय, इथपर्यंत माहिती माझ्याकडे आलेली आहे. आणि एक स्पेशल कोणता तरी फोन आहे ज्याच्यावरून आकांचा डायरेक्ट कनेक्शन कोणत्या तरी परळीतल्या एका फोनशी होतं.
जेलमध्ये जे झालं ती फार मोठ्या प्रमाणात भांडणं जास्त झाली अशी माहिती मला मिळते आणि त्यात एक दोन चापट्या कराडला मारण्यात आल्या होत्या, पण मोठ्या प्रमाणात जी झाली ती आरडाओरड आणि भांडणं झाली आणि ती दोन गटांमध्ये झाली. आता याच्यावरनं आपल्याला हेच सिद्ध होतंय की ह्या ज्या टोळ्या होत्या वेगवेगळ्या आणि त्यांच्यातली टोकाची जी भांडणं होती ती आज स्पष्टपणे बाहेर येताना दिसत आहेत.
कराडवर हल्ला करणारा महादेव गित्ते हा मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे हत्या प्रकरणी अटकेत आहे. इतकंच नाही तर तो बबन गित्तेचा राईट हँड आहे. या हल्ल्यानंतर याच शशिकांत उर्फ बबन गित्तेनं फेसबुकवर मरना और मारना सब कुछ माफ है अशी पोस्ट केली आहे. तुरुंगात कराडला आव्हान देणारा बबन गित्ते कोण आहे पाहूयात.
मराळवाडीचे सरपंच बापू आंधळे हत्या प्रकरणातला आरोपी आहे. baban gitte गेल्या 9 महिन्यांपासून फरार आहे, मात्र सोशल मीडियात सक्रिय आहे. baban gitte Sharad पवारांच्या राष्ट्रवादीचा उपाध्यक्ष आहे. ऑगस्ट 2023 मध्ये प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी त्याला नियुक्तीपत्र दिलं. राष्ट्रवादी प्रवेशावेळी गाड्यांचा मोठा ताफा नेल्यानं तो चर्चेत होता. कराड आणि baban gitte यांच्यात जुनी दुश्मनी आहे. बीडमधल्या या टोळ्यांमधलं युद्ध आता थेट कारागृहाच्या आत सुरू झालंय. त्यामुळे बीडमध्ये नवं अंडरवर्ल्ड तयार होतंय का? बीडच्या कारागृहात टोळीयुद्ध होईपर्यंत पोलीस प्रशासन नेमकं काय करत होतं, असे अनेक प्रश्न निर्माण झाले. त्यामुळे बीडमध्ये तुरुंगाच्या आतल्या आणि बाहेरच्या टोळ्या संपवण्याचं मोठं आव्हान बीड पोलिसांसमोर आहे. योगेश काशीदसह bureau report, Saam TV news, Beed.